परिश्रमात सातत्य करा कर्मयोग्य, विपरीत परिस्थितीतही उजळेल भाग्य. येणाऱ्या काळातील ग्रहस्थितीचा अभ्यास केला असता असं दिसून येतं की 2025 ते 2030 हा काळ थोडा वेगळा कालखंड आहे. ज्यांना आपण मोठे ग्रह म्हणतो की ज्यांचा थेट प्रभाव सर्व राशींवर असतो, अशा मोठ्या ग्रहांचं गोचर या काळात एका वेगळ्या पद्धतीने घडून येणार आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं सजग राहणं, योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. जसं रस्ता खड्ड्यांचा असेल तर आपण गाडी हळू चालवतो. अर्थात यामागे तुम्हाला घाबरवणं हा उद्देश नाही, किंबहुना तुम्ही घाबरून देखील जाऊ नये. अगदी जग बुडून जाईल, सर्व काही नष्ट होईल असं काहीही होणार नाही. तशी कोणी माहिती देत असेल तर त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. परंतु एकंदरीत ग्रहस्थिती बघता या काळात प्रश्न नक्कीच निर्माण होणार आहेत, समस्या नक्कीच निर्माण होणार आहे. त्यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे, त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण 2025 ते 2030 या 6 वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी असं आपण बालपणापासून ऐकत आलोय. जसजसं आपल्याला कळत जातं तसतसं आपण या विषयाचा सखोल विचार करायला लागतो. म्हणजे ब्रह्मांडांची नेमकी व्याप्ती काय आहे ह्या विज्ञानाने जरी विचार केला की आपण याचा शोध घ्यावा तर एका आयुष्यात ते काही व्यक्तीला शक्य नाही. ब्रह्मांडाची व्याप्ती इतकी मोठी आहे. आपल्या ऋषीमुनींनी या संदर्भात सखोल संशोधन केलेलं होतं आणि आज विज्ञान देखील त्यात सातत्याने संशोधन करीत आहे. 2020मध्ये एका स्वतंत्र वृत्तपत्रात बातमी आली होती की ब्रह्मांड म्हणजे विशाल पिंड होय. म्हणजे त्या बातमीत विज्ञानाने केलेलं जे संशोधन आहे त्याचा निष्कर्ष असा होता की ब्रह्मांडातील आकाशगंगा आणि मानवी मेंदू यांचे आकारमान वेगळे आहेत, परंतु आकाशगंगामधील जे ग्रहतारे आहेत त्यांच्यातील अंतर आणि मानवी मेंदूच्या न्यूरॉन्समधील अंतर याच्यात उल्लेखनीय समानता आहे.
ब्रह्मांड म्हणजे विशाल पिंड, बुद्धी म्हणजे प्रकृती आणि अंतःकरण म्हणजे जीव, आत्मा म्हणजे परमतत्व आणि हे विश्व म्हणजे विशाल मानवी मेंदू होय. हे सर्व मी तुम्हाला का सांगत आहे? कारण आपण नेहमीच ग्रह, तारे आणि त्याला अनुसरून असलेलं मानवी भविष्य सांगत असतो. सकारात्मक भविष्य हे आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आपण जपलेलं आहे. आपण नेहमीच सकारात्मक भविष्य सांगतो, परंतु कधीकधी अशी सुद्धा वेळ येते की आपल्याला काही नकारात्मक गोष्टी सांगाव्याच लागतात. आपल्या चॅनलच्या परंपरेनुसार नकारात्मक गोष्टी सकारात्मक करून किंवा त्याची तीव्रता कमी करून आपण सांगतो, तर सकारात्मक गोष्टी वाढवून सांगतो, कारण मानवी मनात संकटाच्या विरुद्ध लढण्याचं एक नैसर्गिक सामर्थ्य असतं. त्याला जर सकारात्मक प्रेरणा मिळाली तर तो वाईट परिस्थितीतून मार्ग काढतो. आम्ही असं मानतो की भाग्य अधिक कर्म म्हणजे आजचं जीवन होय. अर्थात भाग्यात जे लिहिलेलं आहे ते होईलच, परंतु कर्माने देखील मोठा प्रभाव पडत असतो, मग त्यातून आजचं जीवन घडत असतं. हे सर्व आता तीव्रतेने जाणवत आहे. कारण झालं काय की मध्यंतरी मागणी आली की मॅडम पुढील काळाविषयी थोडं सांगा. मग 2025 ते 2030 पर्यंतचा काळ अनेकांना अनेक दृष्टींना एक चॅलेंज वाटतंय. हे चॅलेंज नाही असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु चॅलेंज असलं तरी तेवढंही घाबरू नका की ज्या पद्धतीने घाबरवल्या जात आहे. अनेक गैरसमज पसरवले जात आहेत. जी माणसं घाबरलेली आहे ती अजून आत्मविश्वास गमावल्यामुळे हवालदिल होत आहे. तर असं काहीही होता कामा नये. आता प्रश्न असा आहे की परिस्थिती खरंच बिकट आहे का? तर हो, ग्रहांचं गोचर सांगत आहे की परिस्थिती बिकट आहे. ती अजून बिकट होण्याची शक्यता आहे का? असं जरी असलं तरी काही गोष्टी या अत्यंत सकारात्मक आहेत. मानवी प्रयत्नांनी त्या अधिक सकारात्मक करून पुढील कठीण काळ टाळता येणं शक्य आहे. ते कसं? तर तेच मी तुम्हाला आता समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अडथळे अडचणीचा सामना करीत असताना नेहमी सकारात्मक राहावं, त्याचं तुमच्या यशाचं रहस्य दडलेलं असतं. आपण 2025 ते 2030 या दीर्घकालीन काळाचं राशी भविष्य समजून घेत आहोत. राशी भविष्याचा मुख्य उद्देशच हा असतो की येणाऱ्या काळात आपल्यासाठी नेमकं काय आहे, काळ किती सकारात्मक आहे, किती नकारात्मक आहे. सकारात्मक असेल तर तिचा सदुपयोग करून प्रगती कशी करता येईल, नकारात्मक असेल तर अडथळ्यांना सामना कसा करता येईल, सकारात्मक स्थितीचा लाभ कसा घ्यावा किंवा नकारात्मक परिस्थितीचा सामना कसा करावा.
जेणेकरून स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य पद्धतीने काळजी कशी घेता येईल, अशा सर्व गोष्टींच्या नियोजनासाठी आपण दीर्घकालीन भविष्य समजून घेत असतो. किंबहुना तशी मागणी देखील मोठ्या प्रमाणात होती. विशेषतः या काळातील ग्रहस्थितीचा अभ्यास केला असता असं दिसून येतं की 2025 ते 2030 हा थोडा वेगळा कालखंड आहे. ज्यांना आपण मोठे ग्रह म्हणतो की ज्यांचा थेट प्रभाव सर्व राशींवर असतो, अशा मोठ्या ग्रहांचं गोचर या काळात एका वेगळ्या पद्धतीने घडून येणार आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं सजग राहणं, योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. जसं रस्ता खड्ड्यांचा असेल तर आपण गाडी हळू चालवतो, अर्थात त्यामागे तुम्हाला घाबरवणं हा उद्देश नाही. किंबहुना तुम्ही घाबरून देखील जाऊ नये. अगदी जग बुडून जाईल, सर्व काही नष्ट होईल असं काहीही होणार नाही. तशी कोणी माहिती देत असेल तर त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. पण एकंदरीत ग्रहस्थिती बघता या काळात प्रश्न नक्कीच निर्माण होणार आहेत, समस्या नक्कीच निर्माण होणार आहे आणि त्यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे, त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तर दीर्घकालीन ग्रह म्हणून सर्वप्रथम आपण शनिदेवांचा विचार करतो. शनिदेव सध्या तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक अवस्थेत आहे. तुमच्या तृतीय स्थानातून त्यांचं गोचर सुरू आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे त्यांचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होत आहे. शैक्षणिक यश, भाग्याची साथ मिळणं, प्रवासातून प्रगती घडणं अशा अनेक शुभ गोष्टी मागील कालखंडात तुमच्यासाठी घडून आलेल्या आहेत. अर्थात जेव्हा ते वक्री अवस्थेत होते तेव्हा शुभयोगात थोडी कमी आली असेल, परंतु एकंदरीत शनिदेवांनी मागील कालखंडात तुम्हाला मोठा शुभयोग दिलेला आहे. आता जेव्हा आपण त्याचं पुढील गोचर पाहतो तर शनिदेव 29 मार्च 2025 रोजी राशी परिवर्तन करून मीन राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. तिथे आधीच राहू ग्रह उपस्थित आहे, त्यामुळे 29 मार्च 2025 पासून तर 18 मे 2025 पर्यंत शनी आणि राहूची युती तुमच्या चतुर्थ स्थानात घडून येईल. विशेष बाब म्हणजे हे दोन्ही ग्रह तुमच्या राशी स्वामीचे शत्रुग्रह आहे. हे दोघं आपसात मित्र असले तरी ते तुमच्या राशी स्वामीचे शत्रू आहे आणि तुमच्या राशी स्वामीच्याच दुसऱ्या राशीत त्यांची युती होणार आहे.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
शनी आणि राहूची युती तुमच्या चतुर्थ स्थानात जवळपास 2 महिने राहील. हे 2 महिने तुम्हाला अनेक अशुभ प्रभाव प्राप्त होऊ शकतात. घरातील सौख्य हरवणं, सुखशांती विस्कळीत होणं असे अनेक प्रश्न तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. या काळात तुम्हाला आपल्या आईच्या आरोग्याची विशेषत्वाने काळजी घ्यावी लागेल. किंबहुना वडिलांच्या आरोग्याकडे देखील लक्ष द्यावं लागेल. कौटुंबिक पातळीवर हे 2 महिने तुमच्यासाठी मोठ्या संघर्षाचे असतील. ही बाब लक्षात घ्या आणि त्या दृष्टीने स्वतःच आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. यानंतर 18 मे 2025ला राहू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात येईल. तेथून तुम्हाला राहूची शुभ फळं पुढील 1.5 वर्ष सातत्याने प्राप्त होणार आहे. कारण राहूला देखील पत्रिकेतील तृतीय स्थान विशेषत्वाने मानवतं, म्हणून ती एक मोठी सकारात्मक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. मे 25 ते डिसेंबर 2026 पर्यंत राहू ग्रह तुमच्या तृतीय स्थानात विराजमान असेल, त्याची शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. शनिदेव तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान असतील. राहूने राशी परिवर्तन केल्यानंतर शनिदेवांच्या त्रासाची तीव्रता कमी होईल, तरीसुद्धा काही प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणजे घरातील प्रत्येक कामाला विलंब होणं, अडथळे अडचणी निर्माण होणं, कोर्टात कुटुंबाच्या संदर्भातील एखादी केस सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तरीसुद्धा तुमच्या बाजूने लवकर निर्णय न लागणं, असे सर्व प्रश्न सुरू होतील.
त्यात भरीच भर म्हणजे तुमचे राशीस्वामी 14 मे 2025 पर्यंत तुमच्या षष्ठ स्थानात आहे. ते स्थान त्यांना अजिबात आवडत नाही. 14 मे 2025 रोजी ते राशी परिवर्तन करून मिथुन राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. तेथूनच त्यांची अतिचार गती सुरू होईल, म्हणजे नेहमीपेक्षा त्यांचा वेग जवळपास 3 पट असेल. एवढ्या प्रचंड वेगाने त्यांचा प्रवास सुरू असल्यामुळे त्यांची पूर्ण शुभ फळं तुम्हाला मिळू शकणार नाही. मात्र तरीही सप्तम स्थानात आलेल्या गुरुदेवांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर, तुमच्या राशीवर आणि तुमच्या तृतीय स्थानावर असल्यामुळे त्यातून तुम्हाला शुभत्व प्राप्त होईल. सर्वसाधारणपणे गुरुदेव जेव्हा तुमच्या सप्तम स्थानात येतात तेव्हा ते तुमच्यासाठी शुभदायक ठरतात. आजच्या 12-13 वर्षापूर्वी जेव्हा ते तुमच्या सप्तम स्थानात आले होते तेव्हा ते तिथे 13 महिने राहिले होते, म्हणून तेव्हा त्यांची अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त झाली होती. मात्र यावेळी ते केवळ 5 महिन्यात राशी परिवर्तन करून अतिचार गतीने तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. तुमच्या अष्टम स्थानात कर्क रास येत असल्यामुळे तिथे ते उच्चीचे होतील. तरीसुद्धा जेव्हा त्यांचा प्रवास अतिवेगाने सुरू असेल तेव्हा ते योग्य फळं देऊ शकणार नाहीत. अष्टम स्थानात 2 महिने थांबून ते पुन्हा सप्तम स्थानात येतील. असा सर्व जो गुरुदेवांचा प्रवास आहे तो तुमच्यासाठी विशेष त्रासदायक ठरेल. खरं सांगायचं तर गुरुदेवांचा हा प्रवास सर्वच राशींना त्रासदायक ठरणार आहे, कारण येणारी 8 वर्ष म्हणजे एकदा त्यांनी मिथुन राशीत प्रवेश केला की तिथून ते मकर राशीत जाईपर्यंत अशी एकूण 8 वर्ष ते सातत्याने अतिचार गती आणि वक्री गतीने प्रवास करणार आहेत. म्हणजे एकतर त्यांचा वेग हा नेहमीपेक्षा दुप्पट तिप्पट असेल, वक्री गती असेल. या पद्धतीने राशीस्वामी जेव्हा प्रवास करतो तेव्हा अर्थातच त्याचा प्रभाव थेट तुमच्यावर होतो, कारण कोणत्याही राशीवर त्याच्या राशीस्वामीचा प्रभाव हा तीव्र स्वरूपाचा असतो. त्यातल्या त्यात जर तुमची मूळ पत्रिका प्रबळ असेल, तुमच्या मूळ पत्रिकेतील ग्रह सकारात्मक असतील, त्या प्रश्नाची तीव्रता कमी होते. मात्र गोचरद्वारे एखादा ग्रह जेव्हा या पद्धतीने प्रवास करतो तेव्हा त्याचा त्रास निश्चितपणे होत असतो. खरं सांगायचं तर गुरुदेव जेव्हा षष्ठ स्थानातून सप्तम स्थानात येतात तेव्हा बऱ्याच जातकांच्या अनेक अपेक्षा निर्माण होतात, कारण ती शुभ स्थिती मानली जाते. सप्तम स्थानातील गुरुदेव आपल्याला लाभ देतील, आपल्या कर्माची दिशा समृद्ध होईल, व्यक्तिमत्व समृद्ध होईल, परिश्रमातून लाभ होईल अशी त्यांची अपेक्षा देखील असते, कारण असे सर्व शुभ परिणाम नक्कीच प्राप्त होतात. मात्र गुरुदेवांच्या या अतिचार गती आणि त्यानंतर वक्री गतीमुळे त्यांच्या नेहमीच्या फलांच्या तुलनेत ते तुम्हाला केवळ 50% फळं देऊ शकतील.
कर्क राशीत जाऊन गुरुदेव उच्चीचे होतील तेव्हा त्यांचा प्रवास तुमच्या अष्टम स्थानातून म्हणजे अडथळे, अडचणी आणि संघर्ष दर्शवणाऱ्या स्थानातून सुरू असेल. त्यानंतर ते वक्री होऊन सप्तमात येतील. त्यानंतर पुन्हा अतिचार गतीने तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. त्यानंतर ते तुमच्या भाग्यस्थानात जातील. तिथे देखील ते 4-5 महिने राहून पुन्हा वक्री गतीने अष्टमात येतील. त्यानंतर अतिचार गतीने दशम स्थानात जातील आणि पुन्हा वक्री होऊन भाग्यात येतील. असा जो त्यांचा प्रवास सुरू राहणार आहे तो मिथुन राशीपासून तर मकर राशीपर्यंत म्हणजे 8 वर्ष राहणार आहे. इतिहासात डोकावून पाहिले असता गुरुदेवांचा असा प्रवास यापूर्वी महाभारत काळात झाला, त्यानंतर प्रथम महायुद्धाच्या वेळी, त्यानंतर द्वितीय महायुद्धाच्या वेळी देखील गुरुदेवांचा असाच प्रवास झाला होता. इतकेच नव्हे तर कोरोना महामारीच्या काळात देखील 4 वर्षांसाठी गुरुदेवांची अतिचार गती सुरू होती, जिचा आपण सर्वांनी खूप जवळून अनुभव घेतला आहे. मुख्य बाब म्हणजे तेव्हा तुमच्या राशीत केतूचं गोचर सुरू होतं. आता तुमच्या राशी स्वामीच्या दुसऱ्या राशीत म्हणजे मीन राशीत राहूचं गोचर सुरू आहे. हा देखील त्यातील एक लक्षवेधी विभाग म्हणता येईल. एकंदरीत विचार करता येणारा काळ हा थोडा कठीण व संघर्षाचा आहे. यामध्ये वैयक्तिक पत्रिकेपेक्षा सामूहिक पत्रिका जास्त प्रभाव टाकताना दिसत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा युद्धजन्य परिस्थितीचा आपण विचार करतो तेव्हा त्याचा प्रवास सर्व राशींवर होतो. म्हणजे युद्ध झालं तर सर्वांनाच त्याचा त्रास होत असतो, कारण एखादा प्रश्न जेव्हा सामूहिक असतो तेव्हा त्यातून कोणीच सुटू शकत नाही, सर्वांवर त्याचा प्रभाव घडून येतो. हे जरी असलं तरी अत्यंत सकारात्मक बाब म्हणजे भारतासाठी हा कालखंड सकारात्मक आहे. त्याचा आपल्याला शुभ प्रभाव नक्कीच प्राप्त होईल. ही त्यातली अत्यंत सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. मीन या जलतत्वाच्या राशीत सर्व ग्रह जमा होणं, त्याच काळात ग्रहण होणं, त्यानंतर होणारे दुष्प्रभाव देखील आपण अगोदर बघितले आहेत. त्यामुळे परिस्थिती अगदीच चांगली आहे, निश्चिंत राहा असं मी सांगणार नाही, परंतु घाबरून जाण्याचंही कारण नाही. कारण ग्रह जरी प्रभाव करीत असले तरी प्रत्येक वेळी काहीतरी ग्रह सकारात्मक असतात. दुसरी बाब म्हणजे आपल्यावर जसा ग्रहांचा प्रभाव होतो तसाच तो आपल्या कर्माचा देखील होतो. त्या दृष्टीने भारतात अत्यंत सुखद परिस्थिती आहे. त्यामुळे जे धनुजातक परदेशात असतील त्यांनी भारतात परत येण्याचा विचार करावा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. कारण परिस्थिती बिघडली तर मग मात्र त्याचे वेगळे परिणाम समोर येतात. त्या संघर्षातून तुम्हाला जावं लागू नये हा विचार त्यामागे आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता जर तिसरं महायुद्ध सुरू झालं तर जगातील कुठलाच देश सुरक्षित राहणार नाही. मात्र त्यातल्या त्यात आपला भारत देश हा सर्वाधिक सुरक्षित राहील असं ग्रहस्थिती सांगत आहे. कारण भारताची पत्रिका पाहिली असता ती वृषभ लग्न व कर्क राशीची पत्रिका आहे. त्यातील ग्रहस्थिती, महादशा, अंतर्दशेचा काळ हा सर्व राशीच्या दृष्टीने विचार केला असता भारताची सुरक्षितता ही सर्वात जास्त दिसत आहे. म्हणून त्या दिशेने देखील आपल्याला विचार करावा लागतो. येणाऱ्या काळात डॉलरची किंमत कमी होऊन रुपयाचं मूल्य वाढेल हा देखील त्यामागील एक विभाग आहे. जर महायुद्ध झालं तर ती परिस्थिती फार लवकर येऊ शकते. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे आणि सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. उपाय जरी छोटे असले तरी त्यांचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार 2025 ते 2030 या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहेत. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता धनु राशीच्या जातकांना सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. दर गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. असं केल्याने श्रीहरी आनंदित होतात, तुम्हाला आनंदी जीवनाचा आशीर्वाद देतात. म्हणून हा उपाय नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील यासाठी 12 व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. या प्रकारची कोणतीही माहिती तुम्हाला हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही नक्कीच त्या विषयावर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.